नंदुरबार जिल्ह्याच्या अक्कलकुवा तालुक्यातील खळबळजनक घटना उघडकीस आलेली आहे. सोरापाडा गावातील एका आठ वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. पुरोगामी म्हणून घेणाऱ्या महाराष्ट्राला लाजविणाऱ्या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत आहे. या घटनेबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आमचे Nandurbar Flash News चे संचालक गजेंद्र सिंग राजपूत फोन लाईनशी जोडले आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात सोरापाडा म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी एका आठ वर्षीय बालिकेवर नराधमाने बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीला आलेली आहे. बालिकेच्या तोंडात कागदाचा गोळा कोंबून तिचे तोंड दाबत खून करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. कमलसिंग करतारसिंग सिकलीकर वय तीस वर्ष राहणार सोरापाडा तालुका अक्कलकुवा असे आरोपीचे नाव आहे. या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त होत असून आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा होण्यासाठी संतप्त नागरिकांनी तहसीलदार व पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये एकच गर्दी केलेली आहे. आरोपिता विरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे.